आणि एक वेगळी बातमी समोर येते. तणावातून पत्नीचा गळा दाबून खून करण्यात आलाय. पत्नीच्या खुनानंतर पतीनं देखील आत्महत्या केली आहे. युवराज शेरे असं या आरोपीचं नाव आहे. युवराज शेरेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. करमाळा तालुक्यातील कोर्टी गावामधली ही घटना समोर येते. युवराज शेरे आणि रुपाली शेरे असं मृत पती पत्नीचं नाव आहे. युवराज सतत पत्नीशी चिडचिड करत होता. कुटुंबियांना देखील तो मागच्या 2 महिन्यांपासून कुटुंबियांशी देखील व्यवस्थित वागत नव्हता, बोलत नव्हता. सातत्यानं तो टेन्शनमध्ये असायचा. युवराजनं हा टोकाचा निर्णय घेतलाय आणि 4.5 महिन्याच्या चिमुकली समोरच त्याने पत्नीचा गळा दाबून तिची हत्या केली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे Pandharpurचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. संतोष, एकूणच धक्कादायक आणि दुर्दैवी घटना आजच्या चांगल्या दिवशी घडलेली घटना आपल्या समोर येते. अधिक काय माहिती आहे?
हा सर, करमाळा तालुक्यातील कोर्टे येथील रहिवासी युवराज लक्ष्मण शेरे याने आधी पत्नीचा खून केला आणि त्यानंतर स्वतःच गळफास घेऊन आत्महत्या केली.
जी
तणावातून त्याने हे टोकाचं पाऊल उचललं असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. मात्र त्याला कुठल्या प्रकारचा तणाव होता, त्याचं मानसिक संतुलन कशामुळे ढळलं होतंय याबाबतही आता तपास सुरू आहे. पण परिवाराकडून किंवा परिवारातल्या आसपासच्या लोकांकडून अशी माहिती मिळत आहे की तो गेले 2 महिन्यापासून एक तणावाखाली होता, एका मानसिक तणावाखाली होता आणि त्यातूनच त्याने हे पाऊल उचललं असल्याची एक प्राथमिक माहिती मिळत आहे.
जी
सर,
जी पोलीस या संदर्भात काही सांगता आहेत का? तपास कोणत्या दिशेने चालू आहे या संदर्भात काही माहिती मिळते?
पोलिसांनी जी प्राथमिक माहिती पोलिसांनाही मिळाली आहे त्या आधारित तपास त्यांनी सुरू केलेला आहे. नेमका तो तणावातून त्याने हे कृत्य उचललं की इतर काही कारणं होती याचा अधिक तपास सर पोलीस करीत आहेत.
जी जी
सर.
जी धन्यवाद संतोषजी आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.